या बायाला चिरकत आहेत पार कानठळा बसलं. त्याच्या हॉटेलला जाऊ नका, बर्फी वगैरे घ्यायचं टाकायचं तोंडामध्ये, आणि त्याला सुद्धा कळत नव्हतं हा पोरगा शहीद होणार आहे. मागवले. काय रे भजी सोडून पळाला. अरे हो, नवरदेवाला काय काय काम करायला लागत आहे, पोती बिती उचलायला लागतात रे. आता काय बोलायचं, जर्मनीला काम करणार पोरगा इथं कळंबमध्ये येऊन पोती उचलीत आहे. बसा भोकू नका, शांत बसा. ऐ हे काय अक्षयची चिअर्स.
करून टाकेल वरतून असं, ठीक आहे.
काय आला ये पुढे. बर बर.
बे फालतू काय रे, एवढं लवकर बोलवलं मला, मी नाश्ता नाही केला. कुठं हॉटेल?
चल आलो चल. आम्ही एकतर नाश्ता करून नाही आलो आणि हा म्हणतो अर्धा तास थांबा एक तास थांबा. अरे अवघडच झालं. एवढ्या छोट्या याच्यामध्ये.
गाडी लावली असती, गाडी तिथे लावली असेल, चालत चालत गेलो असतो मग आपण याच्यावर.
हा चल मग चालत जाऊ. इथं गाडी लावली, आता इथून चालत जायचं त्याच्या हॉटेलकडं. त्याच्या हॉटेल दाखवतो आता तुम्हाला. आम्ही शाळेला होतो एकत्र, तो त्याच्या हॉटेलवर जायचो. त्याच्या हॉटेलवर जाऊ नका, बर्फी वगैरे घ्यायचो टाकायचं तोंडामध्ये, आणि त्याला सुद्धा कळत नव्हतं. <laughs> हॉटेल बंद आहे. अरे बापरे, आज काय हॉटेल बघायला भेटत नाही. याचं हॉटेल नंतर दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा पोरगा शहीद होणार आहे लवकरच.
भूक लागली काय पण चालेल. हा कुठं कुठे ते काय भेटत ए काय तुझ्याकडे?
हे त्याचं हॉटेल आहे, हॉटेल अक्षय. नको नको मला काहीच नको. अरे याने मिसळ मागवली मस्त. इथं घरून नाश्ता करून आलो, त्याच्यामुळं आपण तर काय आता खाणार नाही. जास्त खाल्लं तर मग ओव्हर होईल, मीटिंग बिटिंग करता यायची नाही. मागवले.
तुला काय खरं सांगू का?
ये चल ये पटक्यानी उतर उतर.
काय रे, भजी सोडून पळाला,
आयला भजे काढले का तुम्ही?
भजी सोडून पळाला. अरे माहिती आहे का? अरे नवरदेवाला काय काय काम करायला लागत आहे, पोते बिते उचलायला लागतात रे.
हे काय ए?
आता काय बोलायचं,
ए उचल चल. माझ्या बॉडी ताकद नाही, मला येतच नाही.
जर्मनीला काम करणार पोरगा इथं कळंबमध्ये येऊन पोते उचलित आहे.
गरिबांचा ऋतिक रोशन, गरिबांचा ऋतिक रोशन या,
ए घ्यायचं का अक्षय?
कोण आहे?
गरिबांचा ऋतिक रोशन.
ए तो आला
कोणता वाला?
कुर्ता घेऊन द्या आम्हाला.
घेऊन ना. हे बघ इथून आता इथून
माझ्याकडे अरे वाईटच कुर्ता आहे.
तुझ्याकडे वाईट आहे, माझ्याकडे तिन्ही कलरचे पण सगळे असे हेच वाटत.
मग काय आता वाईट कुर्ता घालून कुठं कपन म्हणून जायचं काय कोणाच्या वरातीला?
कसा होता?
पिंक शेड मधला आपण याला घातलेला, आपण याला घातलेला दादाच्या एंगेजमेंटला जो घातला होता
अरे पण तुझ्या प्रिंट असन, तुझ्याकडे प्रिंट असन.
हा बघा कड्या बिड्या काय ठेवतोय स्वतःच्या.
ना तोच घातला
जगातला पहिला नवरदेव असा आहे ज्याला स्वतःच्या लग्नात जेवण स्वतः बनवायला लागतं. आम्ही आचारी ठेवतो, आमचा नादच वेगळा.
अवघड आहे, अवघड आहे, भरपूर अवघड आहे.
चला
चल रे जातो आम्ही तिकडं, BTS काढतो तिकडं सगळं व्यवस्थित.
आम्ही जातो आमच्या गावा.
डेकोरेशन वगैरे केले ना?
तू काय लागणार जा तू म्हण ना असं.
बरं चालेल, जातो आला मी, बघतो काय असेल.
मध्ये
तू जातो का घरी? ठीक आहे आला मग.
आम्ही जातो आमच्या गावा.
आता आम्ही निघालो रिटर्न अक्षयच्या घरी. वातावरण असं जरा पावसाळ्यातच झालंय. पाऊस पडतो काय ना थंडीमध्ये. 10 वाजता बोललो होतो यांनी, आता वाजलेत 12 आता.
लागणार
हे बघा तो बंगला, तुम्ही दुसऱ्यांदा बघताय.
अक्षय शेठचा
बसा बो बकू नका, शांत बसा. ऐ बकू नका. अरे लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे. <laughs>
शिनुडी शिनुडी. चला
ऐ हा पोरगा आहे आणि ती आई आहे. हे काय akshay chi? अच्छा हळद,
पूजा कुठे?
akshay chi halad. वा वा वा, मस्त डेकोरेशन केलंय, फुलांनी सजवले. akshay chi halad आहे आणि अक्षय भरपूर बिझी आहे.
बाई ग बाई मना भेटली वाटला मोत्याच्या मुंडावळ्या गावणार महाराडीच्या पेटला पेटला. बाई बाई ग बाई नारुडीच्या पेटला. झालं ग झालं बाई बाई ग बाई पाताळाला माल झालं.
या बायाला चिरकत आहेत पार, कानठळा बसले.
बाई ना
आपण आपलं काम करायचं त्याला काय.
नवऱ्याचा बाप.
या फोटो बिटो घ्या काढून.
नॉर्मल ठेव कसं ना.
akshay chi halad आहे, हा का फोटो काढतोय?
अक्षयचा खास जोडीदार आहे माझा तो.
हा, आता हे टाकायचं akshay chi halad.
अच्छा. <laughs>
सईबाई बाई तिळ तांदळाचा दाणा अक्षय बाळ सईबाई बाई नवरा मोतियाचा दाणा. वरी उभी मजल्या दारात दारात सईबाई बाई उभी मजल्या दारात मान घेतीन मान.
अग जवान दिसती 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 दिसत अग रतिबाचं दूध रोज तांब्यावर पिती ग सईबाई, तांब्यावर पिती बाई पिती ग पिती बाई पिती. मांडवाच्या दारीवर माय जवान दिसती ग सईबाई, अग जवान दिसती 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 दिसती. रतिबाचं दूध रोज तांब्यावर पिती ग सईबाई, तांब्यावर पेती बाई पेती ग पेती बाई पेती.
थांबा, थांबा, थांबा.
इकडं मेहंदी फंक्शन चालू आहे. त्याची केस लय लागतात. कुठं केस?
हा ना, लय गळा लागले. धर.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारांनी घडवले, चंद्रकांत यांचं नाव घ्यायला तुम्ही का लागल बरं का.
किती रुपयाचा आहे आणि गेस कर.
वा वा वा, बाया नाव पण लय भारी घेऊन राहिल्यात.
शिनू काय पाय?
कुत्रं पाळणं म्हणजे सोपं नसते, त्यांचे केस पण लागून घेणं लागतात. <laughs> ठीक आहे केस. हळदीचं व्हिडिओ काढून झाले आता. बाया सगळ्या निघाल्यात बाहेर, पण बायांनी लय त्रास दिला, आमचा व्हिडिओ काढ, आमचा फोटो काढ.
अरे आता केळवण पण झाले, केळवण पण झाले.
हा
शुभ्याला 10ला हे करायला लावले, उघड तू, मला दाढी करायची.
गंगा विंगवा द्यायचा फोटो काढ. काय
मग केलं का ते?
दाढी केली, नंतर फोटो काढला, आता फ्लेक्स बनवलाय.
हा ते ब्लॉग
काय बोलायचं नको, दुःख आहे, दुःख आहे तुम्हाला लय रे जिंदगीत.
फ्लेक्स आता बनवलाय का? आणि ते फेशियल वगैरे ते कधी करणार आहे?
ते लग्नाच्या नंतर दुसरं बेजोडून जात.
लग्नानंतर करणार आहे हा फेशियल बरं का.
थांब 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 ना, मी करतोय बरोबर.
अवघड रे बाबा.
अहो, नवरदेवापेक्षा पोरांचा खर्च झाला इकडे जास्त मेकअपला. का ते असं लग्न आहे?
कधी आली आता
इकडे पोरं पावडर आणली माग मागाची, नवरदेव इकडे भांग पाडायला.
फोन केला होता तुला.
थांब ना, इकडं बघ ना.
तो त्याला नॅचरल ब्युटी आवडते. अक्षय इकडे ये, इकडे ये, मला हळद नाव दिसू दे फक्त तुझ्या नावाच्या खाली.
त्याला घ्या टोपी दे बाबा त्याला, टोपी शिवाय नवरदेव सोबत नाही.
थांब थांब थांब, तू केस एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, परत एकदा.
त्याच्या आपण सिंगल मारू. हा, तू तिला थोडस असं जवळ घे आणि तिच्या खांद्यावर हात ठेव मागून.
असा पुढे घ्या तिला.
तिला थोडस थोडस माग वाटलं तरी थोडस मागे. हा बस.
धर रे, हा दादा आहे, याच्याकडे मी आता देतो मोबाईल. ठीक आहे.
असं 2 1 स्माईल.
हा, आता जरा ऊन आले, जरा भारी वाटतं. काळा दिसत होता ते.
वरती दे आज सकाळी जाऊ दे. हा, वरून घे बरं. वरून घे, वरून. हा, बस. बघ इकडे डिस्टन्स होते ते पार फोटो.
संत्या काय बोलायचे?
काय बोलायचं आता, सगळं याच घे इंटरव्ह्यू तिथे.
चल चल.
जिंदगी हो तो ऐसी हो. हे बघा नवरदेव बसलाय, आम्हाला जेवायला सुद्धा विचारलं नाही त्यांनी. तर जाऊ दे, जेव दे बिचारायला, लय काम केले त्यांनी. बाहेर खूप ऊन लागते, त्याच्यामुळे आतमध्ये येऊन बसलोय.
पत्रिकाचं करू
पत्रिकेचं चला, पत्रिकेचं शूट करू चला.
व्हिडिओ काढ रे माझ्याबरोबर एकट्याने चालतं. थांब थांब, पुढे जा, पुढे जा, तुम्ही पुढे जा. चल चला. पत्रिकेच्या बाजूने ना सगळं हे करायचंय डेकोरेशन.
हं,
पत्रिका ओपन करायची, वरून असं काय हे येणार आपला कॅमेरा आणि हे शूट करायचं.
गुलाबाच्या पाकळ्या वगैरे पण लागतील.
आणि पाकळ्यावरतून कॅमेरा, हे बघ, हे ओपन होणार, कॅमेरा अँगल खाली, वरून फुलं सोडायची आणि ते व्हिडिओ रिव्हर्स
हा, तिथं तसं आहे ते याच्यात ठेवलं. बघायची कन्सेप्ट बघायची, इमॅजिनेशन करतोय हा.
असं सोडायचं, असं करू. चला,
याच्या पाकळ्या घे, पाकळ्या म्हणजे हा त्याच्या पाकळ्या होतील.
ओके.
रेड कलर ना,
हा.
आणि हा एक होईल ना गुलाबी, गुलाबी पण घे रे.
लय नको घेऊ मुद्दू, आपल्याला फक्त साईडने थोडं ठेवायचं, नाही तर ते काय होईल, आखी पत्रिका झाकून जाईल. गई पण आहेत ना,
ओके चला. हे काय peru घेऊन चाललंय?
मग
आता काय काळजी
याला peru बिरू पण घेतले बाईनी. आता फुलं वगैरे घेतलीत, आता पत्रिका सजवायची, पत्रिकेचे व्हिडिओ काढायचे आपल्याला. चला मग बघू आता पत्रिकेचे व्हिडिओ काढू. वरचे वरचे घे, ते कळून आलं पाहिजे.
इथून ते काढू
भजी नाही, एक प्लेट भजी, भजी एक प्लेट भजी नाही.
ही नवरदेवाची बहीण आहे.
ते
एक प्लेट भजी पाहिजे काय? <laughs> सकाळी खाल्ली ना दाबून.
काय मी नाही खाल्ली, तो नाही खाल्ली.
अरे पळून गेला नाही का भजी काय सोडून?
हा.
बरोबर. चला आपली मोरपंख आलेले आहेत.
एक नाही का गोल गोल मोती आहे का
ते धर चाकू धर काढाय.
अजून काय राहिले?
ते वरती peru आहे बाळा.
ते धर चाकू धर.
पाण्याची बाटली,
म्हणून चाकू आणला होता.
मग मोती असेल तर दे.
ते मोती बिती आपण बघावं लागेल बघ आता.
मोती
मोतीला घ्या त्याच कर आता काय करायचं पटपट. इथं आहे पत्रिका आणि हे आणलं आहे सामान. हा खाणार आहे भजी आणि हा करणार आहे काम. भजी खाणं हे पण एक कामच आहे.
हे ओपन करायची गरज नाही.
चिंगूट निघाला.
चिअर्स.
थांब थांब मी
<laughs> लय दिवसांनी peru खातो.
साल नको खायला, साल नीट नाही लागत.
भरपूर साल पण भारी लागते, सालासोबत ते मधलं भारी लागते.
हा.
एक नंबर. रानात जाऊन peru आणले. रानातले peru खायची मजाच लय वेगळी. फक्त खोकला नाही झाला पाहिजे.
हा नाही होत.
खोकला झाला वाट लागली.
हा, सेट नाही करायचं.
खाऊन पिऊन झाले, आता पत्रिकेची व्हिडिओ करायची. मस्त
ही व्हिडिओ आजच बनवायला लागणार आहे याची.
डिझाईन मस्त आहे.
ही व्हिडिओ आजच बनवायला लागणार आहे एडिटिंग. समजा आपण असं ठेवलं, एक हात असा निघणार फक्त, एवढंच एवढंच काढायचं कानडे आणि कडलं. आपल्याला डेकोरेशन करायचं याच्या बाजूला, इथून स्टार्ट. चला दद्दू,
वाह मस्त.
ते नाही नाही काढून टाकाय. छोटे छोटे आणले होते ना रे फुलं, ती कुठे ठेवली आपण? त्याच्यातच टाकली होती ती. हा ठेवायला तो एक एक जण आहे ना मोरपीस खालून असं वडेल इकडे, आणि एक जण वरतून फक्त सीधा खाली घालेल तसं फुलं ही कुस करून टाकेल वरतून असं.
मला कोण का
ठीक आहे, मग एक तू फुलं टाक, मी हे वडेल. ठीक, त्याला कुस करून ठेवलंय. चला.
पूर्ण पूर्ण पत्रिका पण दाखवणार आहे का?
नाही, पूर्ण पत्रिका नाही दाखवायची, एवढे नाव बिव नाही जाहीर करायचे आपल्याला.
<laughs> नाही म्हणजे काय काय असतात ना ते खोलून वगैरे दाखवतात.
खोलायला ती गडी टाईट आहे, ते नाही एवढं वाटायला लागलं. ती लाइटिंग बिटिंग नाही सोडायला आपल्याकडे. माझं काय नाही दाखव, व्हिडिओ चालू ह्याच विषय
आम्हाला 10-12 टेक झाले असतील, पण अजून व्हिडिओ काय कंप्लीट झालेला नाही. यांचं चाललंय परत वेचून वेचून कामं. जी फुलं पाडली होती ती परत वेचायची आणि परत वरतून टाकायची. सारखं असे व्हिडिओ घेत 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 राहायचं. जो टेक चांगला येईल तो फायनल समजायचा एडिटिंगसाठी.
तिकडे
असा परिश्रमानंतर आम्ही एक व्हिडिओ काढले, एक नाही भरपूर व्हिडिओ काढले. आता तुम्ही तुम्हाला दाखवतो बघा. ही एक आली, याच्यामध्ये 4-5 टेक काढले. याच्यामधून एक व्हिडिओ सिलेक्ट करायची आपल्याला. तर अजून एक शूट आहे की ज्याच्यामध्ये akshadaला कलर मारताना व्हिडिओ काढायचा. चला कन्सेप्ट काय अजून मी पण बघितलं नाही व्यवस्थित, तर बघतो आता कशी काय कन्सेप्ट.
काय कॉन्सेप्ट?
फायनली पॅकअप करून आम्ही निघालोय.
उद्या आजचा जो प्रोग्राम होता तांदूळाला कलर करायचा, तो उद्या केलाय, तो उद्या राहील.
हा, तांदळाला कलर करायचा प्रोग्राम आहे. akshada अक्षदांना कलर करायचंय, त्याची व्हिडिओ उद्या काढायची.
अक्षतांना कलर. येस, आजचा बॅकअप डन.
आजचा झाला backup. Bye bye.
Pack up, pack up.